270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
102 होते.
ही पॅलेटियन आहे ना? काय भाव गेली?
270 रुपये.
कुठपर्यंत भाव निघाले आज?
270 ते 280, 200.
बस, धन्यवाद. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पॅलेटियन व्हेरायटी मिरची. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पाहू शकता, पॅलेटियन व्हेरायटी, अशा प्रकारचा सुपर माल गेलेला आहे. 300 रुपये कॅरेट मिरची, 300 रुपये कॅरेट. 401 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 401, 401 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे. चायना काकडी सुपर माल, 500 रुपये कॅरेट चायना काकडी 500. नमस्कार, काय भाव गेली? 500 ना?
500 रुपये.
चांगली. नमस्कार बाबा, किती कॅरेट आणले आज?
500 रुपये गेली, 500.
कोणती व्हेरायटी? चायना.
China, China.
कुठले गाव कोणतं आपलं?
इकडे घे ना, इकडे इकडे बाबाकडे.
गावाचं नाव सांगा.
डकांब, डकांब.
डकंबे, डकंबे.
दिंडोरीच्या आत.
दिंडोरी, दिंडोरी जवळ डकंब.
धन्यवाद. 500 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. शेवटचा तोडा काकडी, 250 रुपये कॅरेट काकडी. शाही नाही का भाऊ? 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट. 283 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 283 रुपये कॅरेट काकडी. कोणती व्हेरायटी?
हे नाही नाही, सागर.
शाही. सागर. कलर नाही आला हिला, कसं काय?
खाली ना बांधलेलं नाही ना.
बांधेल नाही आहे. सागर व्हेरायटी 312 रुपये कॅरेट, 312 गेली. 312 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर व्हेरायटी. सागर आहे पण हिला कोणी म्हणणार नाही सागर म्हणून, भुईवरची आहे.
खाली भुईवर आहे ना.
312 रुपये कॅरेट.
ते सागर असं हे बांधील बरोबर.
हां बरोबर.
चला, ओ नमस्कार. शाईन व्हेरायटीची काकडी अशा प्रकारचा. दादा, किती तोडा आहे हो?
हा.
तोडा किती आहे?
पाचवा.
काय भाव गेले? 385. शाईन व्हेरायटी काकडी 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे.
व्हिडिओ कॉल दाखव राहिला.
हां, 385 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल, 20 किलो प्लस भरती. नमस्कार. प्रकारची दुधी पाहू शकता मित्र. दादा, निर्मल गाव आहे? निर्मल आहे का?
निर्मल 48.
153 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. 153, 153 रुपये कॅरेट दुधी भोपळा 153. चांगला माल कुठपर्यंत आहे? चांगला एकदम सुपर नवा.
200 250 पर्यंत.
धन्यवाद दादा.
व्हरायटी निर्मल.
निर्मल किती कॅरेट आणले होते आज?
37 कॅरेट होते सगळे.
हा काय भाव गेला?
हा 179.
179 रुपये कॅरेट. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
लालवाडपाडा.
तालुका दिंडोरी.
हो.
आता पुढची चक्कर कधी?
पुढचं चक्कर परवा होईल.
धन्यवाद दादा. ही कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल 48.
निर्मल 48. काय भाव गेली?
260.
260. चला, चांगली गेली. 260 रुपये कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी. याच्यावरती पण भाव पाहिला का? याच्यावरती पण आहे का भाव, का एवढाच?
नाही, त्याच्या आज खाली झाला ना, अगोदर होता ना 375 पर्यंत होता.
आज डाऊन झाला तरी 260 काल.
हा, परवा दिवशी, परवाच्या दिवशी.
आज 260 रुपये कॅरेट गेली परवा दिवशी ना?
हा.
आज 260 रुपये कॅरेट गेली निर्मल 48 व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं?
जामवीर.
तालुका?
पेठ.
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 260 रुपये कॅरेट. ओके. माऊली, कोणती व्हेरायटी होई दादा? ही निर्मल आहे का?
हा, निर्मल 48.
200 किती गेला? 73.
हा.
एकदम भारी. निर्मल 48 व्हेरायटी 273 रुपये कॅरेट, 18 नग अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा? एक तुमचा आहे का? नाही नाही. 273 रुपये कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी 18 नग. प्रगती व्हेरायटी आहे दादा. किती तोडा या? तोडा किती एक अंदाज?
हा, झाला 4-5 तोडे.
4-5 तोडे झालेले आहेत. 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट प्रगती व्हेरायटी. 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट प्रगती व्हेरायटी, 14 किलो वजन. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद. 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट प्रगती व्हेरायटी, 14 किलो भरती. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटीचे कारले गेले 400 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. 400 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. 400 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट.
375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. 375, 375 रुपये कॅरेट दोडका. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे दोडका. 468 रुपये कॅरेट अशा प्रकारची सोरट व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. दोडका 468, 468 रुपये, 468 रुपये कॅरेट, 468 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 563 रुपये कॅरेट, 563, 563 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी दोडका, 563 रुपये कॅरेट, 563 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी दोडका. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 150 रुपये कॅरेट भरता वांगे 150. 216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 216, 216 रुपये कॅरेट,
किती जाळ्या? 7 जाळ्या.
216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 280, 280 रुपये कॅरेट गावठी वांगे, 15 किलो भरती. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 385, 385 रुपये कॅरेट, 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. गावठी वांगे 385 रुपये कॅरेट. 237 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 237, 237 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे गेलेले आहेत. हा माल गेलेला आहे 300 रुपये कॅरेट वांगे, 300 रुपये कॅरेट. मेघना आहे का हो दादा? ते गेले 300 रुपये कॅरेट. हो नमस्कार. वांगे किती आणले ते मेघना? काय भाव गेले? चांगला माल.
चांगला माल गेला आज 520 रुपये गेले आणि एक 540 गेलं.
अच्छा, कालच्यापेक्षा थोडं डाऊन आहे मग आज.
नाही, काल 600 गेलं, आज थोडं डाऊन आहे.
काल 600 गेलं ना? 520 आणि 540 मेघना, एक नंबर माल ना?
नाही. हा.
15 किलो प्लस भरती.
हा.
धन्यवाद दादा.
दोन जागी वाटतं ना?
60 रुपये वजन अशा प्रकारचं लहान साईज माल पाहू शकतो मित्रांनो. 60 रुपये वजन.
काय भाव दिला? एकदा व्हेरायटी सांगा ना. 764, 764 ना?
हा, 764.
काय भाव गेली आज?
110 रुपये.
110.
हा.
अजून आता उद्या का परवा परत?
किसान कंपनी. किसान कंपनी.
किसान कंपनी.
नवीन माल चालू झाले.
110.
110 रुपये गेले.
ओके, चला चांगले गेले. धन्यवाद.
गोटराम खोसकर.
गोटराम भाऊ, गावाचं नाव सांगा आता.
हो, गोटराम भाऊ. पिंपळगाव खांब. पिंपळगाव काम. भारी माल, नवीन माल चालू झाले त्यांच्यावाले.
ठीक, धन्यवाद दादा.
गुजरातपर्यंत पाठवा.
125 रुपये, 125 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. 764 व्हेरायटी. नाही दादा, चॅनल आहे आपलं यूट्यूबला, Hello Market नाशिक. तुमचं गाव कोणतं? तुम्ही पिंपळगावचे का? ठीक आहे, धन्यवाद. 125 रुपये ओझं.
बारीक बारीक आवडले आवडले असे.
फायनल काय भाव विकला?
हा
फायनल काय भाव विकला?
हा, 350.
सर नमस्कार भाऊ, काय भाव विकला?
सांगा तुम्ही काय.
3 रुपये.
3 रुपये.
चांगला आहे. आणि कोबी दादा?
कोबी चालू 60 रुपये.
60 रुपये. एकदम भारी आहे, वजन आहे हा याला.
40 लावता का?
कठीण आहे. 60 रुपये ना कोबी?
450 काय
500 रुपये 10 किलो भरती, 10 किलो प्लस.
15 किलो भेंडी.
ठीक आहे, 450, 500 रुपये कॅरेट. कोणती घ्या का हो? काका नमस्कार, किती कॅरेट आणली भेंडी आज? काय भाव चालू आहे भेंडी? काय भाव मागतायत? 500 रुपये फायनल. राधिका काही? ठीक आहे, धन्यवाद. भरती एक अंदाज समजा सांगू शकता किती असली?
10-15 किलो असेल.
350 फायनल. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 350 रुपये.
अरे 50 घ्या ना अजून धर ना.
250 रुपये होईल.
गेले माऊली मालच त्यांचा वाढलाय ना.
250 रुपये, 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता मित्रांनो.
किती कॅरेट आहे रे?